या आठवड्यात मला 7-8 वधूंच्या पालकांनी कॉल केला. मला वेळही नव्हता, कारण मी माझं दुसरं काम चालू आहे. मी लग्न जमवत नाही आहे. बऱ्याच लोक मला सांगत असतात की तुमच्याजवळ मुली आहेत का किंवा काय, तर माझ्याजवळ मुली नसतात. मी मुलींना इथे बसवून ठेवत नाही, हे एक सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट, मी लग्न जमवत नाही. आता तुम्ही म्हणाल हे असं कसं बोलतो मी, तर त्याचं कारण आता कोणावरच भरोसा राहिला नाही. धड तुमची मी गॅरंटी कोणाला देणार नाही आणि धड समोरच्या पार्टीची पण मी गॅरंटी देणार नाही, कळलं ना? तर त्याच्यामुळे कसं, मी लग्न जमवत नाही हे एक लक्षात ठेवा. बरेच लोकं सांगत असतात की तुम्ही तुमच्याजवळ कुठल्या प्रकारच्या मुली आहेत किंवा काय असं, तर हे एक झालं. दुसरी गोष्ट, अनाथ आश्रमसाठी मला फोन येतात, तर अनाथ आश्रम माझा नाही आहे आणि ज्यांचे कोण अनाथ आश्रम आहेत तर तिथे मुली नसतात. जे असतात त्यांचे काहीतरी प्रॉब्लेम असतात, भयानक प्रॉब्लेम असतात. ते ते तिथे लग्न खूप मुश्किल असतं, ते सोपं नाही आहे ते, आणि त्याला खूप कठीण विषय आहे तो, ते तिकडे भरकटू नका. तर आता मी लग्न जमवायचो पहिलं मी लग्न जमवत होतो, आता जमवत नाही. का जमवत नाही? कारण भरोसा राहिला नाही कुणावर. जर कोणाचं काम चांगलं केलं तरीसुद्धा त्रास होणार, आणि म्हणून मी, आणि चांगलं वाईट केलं तरी त्रास होणार, लोकं शिव्या देतात. आणि म्हणून मी काय केलं, मी जाहिरात सिस्टीम चालू केली. आणि जाहिरात सिस्टीम माझं नाव होतं म्हणून मी फेमस झालो आणि बऱ्यापैकी लोकं मला ओळखू लागले. खूप लोकं ओळखतात मला. तुम्ही बघत आहात माझे बरेच व्हिडिओ तुम्ही बघत असणार. तर त्याच्यामध्ये कसं आहे, जाहिरातचा रिपोर्ट येतो का किंवा काय कसं काय, तर मुळात आधी सांगतो तुम्हाला की तुम्ही माझे व्हिडिओ शेअर केले पाहिजेत. जाहिरातचा रिपोर्ट छान आहे, प्रत्येकाला कॉल आलेले आहेत, पण विषय कसा आहे की तुम्ही माझा जो व्हिडिओ येतात माझे ते शेअर करा. कशाला करा? कारण त्यातने सगळ्यांचा फायदा होणार. कारण असं सिस्टीम कुठेही संपूर्ण भारतामध्ये कोणीही राबवलं नाही असं, आणि ते मी करतो आहे. हे का करतो आहे? कारण सगळ्यांचं जुळलं पाहिजे, हा माझा उद्देश आहे. मी फ्री कॅम्प घ्यायचो, फ्री मेळावे घ्यायचो, त्याला खर्च माझा असायचा आणि मी लोकांना सांगायचो की तुम्ही चालत या, तुमच्याजवळ पैसे नाहीत चालत या, कुणाला तरी हात दाखवून या, बसला सॉरी टू व्हीलरवाले असतात त्यांना हात दाखवून या, कोण लिफ्ट म्हणजे लिफ्ट मागून या, येताना डबा घेऊन या, पाण्याची बाटली घेऊन या, म्हणजे डबा खा तिथे झालं तरी आणि बसा.
जर कोण समोर मुलगी आली तर डायरेक्ट तुम्हाला तिथे बसवणार, अशी माझी सिस्टीम असायची. बरं, त्या मेळाव्यामध्ये, त्या कॅम्पमध्ये मी काय करायचो, मी स्वतः झाडू मारायचो, स्वतः खुर्च्या द्यायचो, जे लोकं यायचे त्यांना. कुठलंही लेक्चरबाजी नव्हती, टाय लावून कधीच लेक्चर दिलं नाही मी. मी बरेच मेळावे घेतलेत, कोणी सांगायचं मी लेक्चर दिलं होतं का किंवा काय, कोणी सांगू शकतं. तर मी ते केलं नाही. सगळं भाडं बिडं काय असायचं ते सगळं मी भरत होतो, मी कुठेही पैसा घेतला नव्हता. तर तसे व्हिडिओ पण दिसतील तुम्हाला, इतर व्हिडिओ बघितला तर तसे पण दिसतील तुम्हाला. तर एवढं करून काय झालं, लोकं कुजबुजतात, लोकं म्हणतात की मुलीच येत नाहीत, काय येऊन फायदा. लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे, जर तुमचं लग्न जुळवायचं आहे आणि मी प्रत्येक वेळी कॅम्प घेतो, मी पैसा घालतो आहे, मी प्रत्येक ठिकाणी मी खर्च करतो आहे, मी स्वतः अपमानास्पद झाडू मारतो आहे, तुम्हाला खुर्च्या पण लावून देतो आहे, अजून काय सेवा करणार मी? तुम्हाला तर फक्त यायचंच आहे, लग्न कोणाचं आहे? तुमचं आहे. मी बाशिंग का बांधू? एक आवड असते आणि त्या आवडीतून मी हे सगळं करत होतो. आणि हे माझं काम मग बंद करावं लागलं मला, कारण माझ्याकडे इतका पैसा नाही आहे की मी प्रत्येक हॉलला पैसे देऊ शकतो किंवा मंदिरांना पैसे देऊ शकतो. तर एवढा पैसा माझ्याजवळ नाही आहे. आणि मी ऑफिस पण चालू केलं होतं, पण ऑफिसचा पैसा पण उगाच मी देऊ शकत नाही, कारण भाडं असायचं बऱ्यापैकी आणि ते भाडं तेवढं माझं इन्कम नसायचं आणि त्यामुळे मी ऑफिस बंद केलं. काही फायदा नाही, कारण ऑफिसमध्ये मी मेळावे घ्यायचो का, कारण मला हॉल परवडत नाही किंवा मंदिरं परवडत नाही, म्हणून मी ऑफिसमध्ये घ्यायचो. असं ऑफिसला कंटिन्यू जायचो का? नाही, मी फक्त कॅम्प असला की जायचो. म्हणजे याचा अर्थ काय, मी फुकट भाडं भरत होतो असं. मग ह्याचा अर्थ काय, मी सगळं लोकांसाठी खूप काही केलं होतं, पण लोकांनी तेच हाणून पाडलं, लोकांनी बंद केलं. लोकांनी जर स्वतःहून जर माउथ टू माउथ पब्लिसिटी केली असती तर कदाचित सगळ्यांची लग्न जुळली असती, टोटल सगळ्यांची. पूर्वी जुळत होती, पूर्वी लोकांचा विश्वास होता आणि पूर्वी लोकं एकमेकांना सपोर्ट करायची. आता ते चित्र बदललं आहे. आता खूप लोकं स्वार्थी झालीत आणि एकमेकांना सपोर्ट करत नाही आणि म्हणून सगळ्यांचं नुकसान होणार आहे आणि भविष्यात अत्यंत नुकसान होणार आहे, खूप मोठी हानी होणार आहे, भयंकर हाणामाऱ्या पण होणार आहेत पुढे भविष्यात. खूप कठीण आहे, चांगल्या चांगल्या मुलांना मुली भेटत नाहीत. तर आता हा याच्यावर सोपा पर्याय काय आहे, तर मी एक पर्याय निवडला. मुळात आधी त्याच्यानंतर मी काय केलं होतं की मी वेबसाईट तयार केली. वेबसाईट पण मी फ्री ठेवली होती. खर्च माझा होता, भयंकर खर्च करायचो. तुम्हाला माहिती आहे जाहिरातला किती खर्च असतो, भयंकर खर्च असतो आणि तो खर्च करायचो. आणि एवढं करूनसुद्धा लोकं साईडवरती पण जात नाहीत, कारण मुलींना डायरेक्ट भेटतात, तर मुली जाणार नाही साईडवर, आणि साईडवरती चॅटिंग करून मुली रिप्लाय देत नाहीत.
मुली ज्या येतात त्या मुलींना तुम्ही मेसेज टाकला तरी मुली समोरून रिझल्ट देत नाहीत. आता तुम्ही म्हणाल मग रिझल्ट देत नाही म्हणजे याचा अर्थ काय, ती साईट फ्रॉड असणार, तर मुळीच नाही. तुम्ही अर्ज भरून बघा, दुसरा एक अर्ज भरून बघा, तिथून चॅटिंग करून बघा, चॅटिंग होतं. म्हणजे साईट फेक नाही आहे, साईट चांगली आहे. परंतु काय आहे की मुली रिझल्ट देत नाही, मुली रिप्लाय देत नाही. हे का झालं आहे? कारण तुम्ही लोकांनी ती सिस्टीम तयार केली आणि म्हणून ते तसं नुकसान होतं आहे तुमचं. आता मग अजून एक सिस्टीम मी तयार केली. आजकाल मुलं मुली काय करतात, यूट्यूबला असतात भरपूर, यूट्यूब यूट्यूब यूट्यूब, सकाळी उठल्यापासून यूट्यूब ते संध्याकाळी झोपेपर्यंत यूट्यूब, रात्री कंटिन्यू यूट्यूब चालत असतं. मग यूट्यूबचे व्हिडिओ बघण्यात व्यस्त असतात. म्हणून मी काय केलं की यूट्यूबवरती व्हिडिओ टाकू लागलो. मुळात 20 वर्षाची तपश्चर्या माझी होती, 20 वर्ष मी काम करतो आहे, त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी लोकं ओळखतात. अमोल गावडे म्हटल्यानंतर लग्न जुळवणारा हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळे माझं यूट्यूब पण फेमस झालं पटपट, सगळ्यांना माहिती होतं. आणि बऱ्याच लोकांना मी जबरदस्तीने स्वतः आधी सबस्क्राईब करायला लावलं, त्याच्यानंतर मग हळूहळू सबस्क्रायबर वाढले माझे, भरपूर खूप वाढले. त्याचं कारण काय, लोकांना कळलं की बाबा हां हा काहीतरी करतो आहे असं. आणि त्याच्यामुळे आज बऱ्यापैकी लोक मला बघतायत, प्रचंड बघतायत. म्हणजे 3 महिन्यात नाही म्हटलं तरी 7 लाख लोकं बघतायत मला, 7 लाख व्ह्यू पडले आहेत, बऱ्यापैकी बघतायत लोकं. मग बरं वाटलं मला, हा रिझल्ट चांगला आहे आणि याच्यातून रिझल्ट नक्कीच येईल. प्रत्येकाच्या हातात माझी जाहिरात जाते आणि काय हवं आहे. आणि त्याच्यामुळे मी इथे फिक्स आहे आणि भविष्यात इथेच फिक्स राहणार, कारण हे बरं आहे. इथे मला जास्त खर्च नाही आहे, फक्त एवढंच की यूट्यूबची जाहिरात करायला मला खर्च येतो. तुम्ही म्हणाल यूट्यूब फुकट आहे, तर तसं नाही आहे, यूट्यूबची पण जाहिरात करावी लागते आणि म्हणून मी ते करतो आणि त्याला खर्च येतो. तो खर्च मी तुम्ही जे पैसे देता त्याच्यातून मी तो खर्च करतो, तुम्हाला त्याचा ताण पडत नाही. त्याचं कारण काय, मी प्रत्येकाकडून 1000 रुपये घेतो आहे, मग त्याचं मी जाहिरात देऊन टाकतो. आता तुमचं लग्न 1000 रुपयात जमेल, फक्त 1000त लग्न जमणार तुमचं. कारण काय, कारण हे लाईफ टाईम आहे. जर तुम्ही कुठेही जाहिरात दिलं, कुठेही, तर दिवसाला हजार कशाला लाखो रुपये खर्च होतो जाहिरातवरती, आणि तेव्हा कुठे जाहिरात केली जाते. होल्डिंग म्हणा, बॅनर छापला तर बॅनरचा खर्च पण प्रचंड आहे, 1000 नसतो, खूप खर्च असतो. किंवा पेपर आउट केला तर पेपरला दिवसाला 1000 रुपये घेतात ऑल डिव्हिजनला, भयंकर खर्च असतो. म्हणजे याचा अर्थ काय, तुमची तेवढी परिस्थिती नाही आहे हे मला पण माहिती आहे. आणि म्हणून याच्यावर विचार करून मी काय केलं की मी स्वतः जाहिरात घेणं चालू केलं आणि बऱ्यापैकी मला यश येतं आहे त्याच्यामध्ये. तर भरपूर लोकं मला बघत पण आहेत, बऱ्यापैकी बघत आहेत लोकं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं यूट्यूब छान चाललं आहे, यूट्यूबवरून मला इन्कम पण चालू झालं आहे, मला आता बऱ्यापैकी इन्कम चालू आहे चालू. आणि त्याशिवाय माझं इतर व्यवसाय आहे, त्याच्यामुळे मला कसं कुठे ना कुठे मी प्लस मायनस असतं माझं.
त्याच्यामुळे मी लग्न जमवलंच पाहिजे असा उद्देश नाही मी विचार करत. मी फक्त जाहिरात घेतो. जाहिरातमधून लग्न जमणार 100%. कारण काय, जाहिरातमध्ये तुमचा नंबर डायरेक्ट दिसतो आहे समोरच्या पार्टीला. आता बघा, जर मी तुमचं काम घेतलं असतं तर मी काय करणार होतो, मी जाहिरातच करणार होतो. कारण मी कुठल्या घरी जात नाही कोणाच्या की तुमचं लग्नाचं कोण आहे का, लग्नाचं कोण आहे का, सगळ्यांना विचारत जात नाही. जे जे मॅट्रोमनी आहेत ते जाहिरात देतात आणि म्हणून त्यांना स्थळं येतात. याचा अर्थ काय, जाहिरात हाच पर्याय आहे. फक्त एवढंच की कुठे द्यायची जाहिरात, तर माझ्याकडे फक्त 1000 रुपयात लग्न जुळेपर्यंत जाहिरात आहे. आणि जर तुम्ही इतर ठिकाणी दिला तर दिवसाला 1000 रुपये पडतील किंवा दिवसाला लाखभर रुपये पडतील. पेपरवाल्यांची जर मोठी जाहिरात दिला, जर पेपर कुठलाही पेपर, तर लाख 1.5 लाख रुपये एका दिवसाला लागतील. पेपरची मोठी जाहिरात, पान भरून जाहिरात असणार आणि ते पण एक पान एका साईडचं, एक बाजू, पानाची एक बाजू, त्याची जाहिरातची फी लाखाच्या घरात असेल. मुलगी भेटणार का किंवा मुलगा भेटेल का परफेक्ट? नाही भेटणार. म्हणजे याचा अर्थ काय, परफेक्ट स्थळ भेटणार नाही. त्याचं कारण काय, लोकं एवढे आळशी झालेत, लोकं पेपर वाचत नाहीत. आम्हीसुद्धा, मी दुसऱ्यांचं कशाला, मी स्वतः पेपर आणतो, मी वाचलं तर वाचलं, नाही तर फेकून बाजूला टाकतो. म्हणजे याचा अर्थ काय, वाचायचा कंटाळा. आजकाल सगळं व्हॉट्सअप डिजिटल मार्केट झालं आहे, डिजिटल सगळं. व्हॉट्सअपवर सगळ्या बातम्या मिळतात, पटकन कुठे काय लफडं झालं लगेच मॅसेज येतो किंवा यूट्यूबला मेसेज येतो लगेच. त्याच्यामुळे कसं डिजिटलमध्येच लोकं घुसलेली असतात, पेपर वाचायला कोणाला वेळ नाही, त्याच्यामुळे रिस्पॉन्स कमीच आहे तिथे. तर इथे यूट्यूबला चांगला रिस्पॉन्स आहे, मस्त रिस्पॉन्स येतो आहे आणि लोकं पण खुश आहेत. लोकांचे काही दोघा तिघांचे रेकॉर्डिंग पण टाकले मी की रिस्पॉन्स किती आला त्यांना, कसा येतो आहे का, ते पण टाकलं आहे. म्हणजे लोकांना रिस्पॉन्स येतो आहे ते आणि येणार. आणि हे कशाला, या आठवड्यात, या फक्त एका आठवड्यात सांगतो आहे मी, बाकीचे तर येतात. या आठवड्यात जवळजवळ 7-8 किंवा अधिक पण असतील, मला माहीत नाही, मोजत राहिलो नाही, कारण मी त्यांना सांगतो तुम्ही हे करा, तुम्ही यूट्यूब बघत राहा म्हणून सांगतो. मुलीच्या पालकांनी मला फोन केला, 7-8 मुलीच्या पालकांनी मला फोन केला की गावडे आम्हाला मुलं सुचवा, मुलींना तुम्ही फ्री सांगताना मग आम्हाला हे करा. मी फ्री सांगत नाही, माझ्या जाहिराती बघा म्हणून सांगतो. मुलांच्या जाहिराती घेतो, मुलींच्या का घेत नाही? कारण मुलींचे नंबर जर डायरेक्ट शो केले तर टपोरी लोकं भरपूर आहेत, बघणारे जे टपोरी मुलं आहेत, एक तर भुकेलेली आहेत ती, तर त्याच्यामुळे ती तुटून पडतील आणि ते चुकीचं काहीतरी होईल आणि मी पिंजऱ्यात जाणार, पोलिसांच्या पिंजऱ्यात, कळलं ना? तर ते काम मी करत नाही. मी काय करतो, मी मुलांच्या जाहिराती घेतो आणि ते पण त्यांनी सांगितलेलं तरच मुलांचे फोन नंबर देतो. ह्याचा अर्थ काय की कुठे फ्रॉड होऊ नये म्हणून, समजलं ना? मग असं, मग हे समजून घ्या लोकांनी, सगळ्यांनी समजून घ्या. मला विनाकारण वायफळ फोन करत राहू नका.
मला इतर कामं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी मी डिस्टर्ब होतो. तर ते हे लक्षात घ्या, जर तुमची परिस्थिती असेल तर फक्त 1000ची जाहिरात द्या आणि ती लाईफ टाईम असणार लग्न जुळेपर्यंत. ती जाहिरात बघून मुली फोन करणार तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल का करणार, तर तुम्हाला जशी गरज आहे तशी मुलींना पण लग्नाची गरज आहे. किंबहुना मुलांपेक्षा जास्त गरज मुलींना आहे. आपण म्हणतो सर्रास की मुली पळून जातात, पळून जातात, पळून जातात, कोणाबरोबर पण पळून जातात. अरे तुमच्यापेक्षा जास्त गरज मुलींना आहे लग्नाची. योग्य वयात लग्न होत नाहीत, ते कुठेतरी भरकटतात, कारण शासनाने पण बंधन आणलं आहे वयावरती आणि त्याच्यामुळे काय होतं, ते तोपर्यंत मुली राहत नाहीत, लहान वयातच विकसित झालेल्या असतात आणि त्याच्यामुळे त्या पळून जाण्याच्या मार्गावर असतात किंवा लफडं करायच्या तयारीत असतात. लफडं म्हणतो आपण. आता हे शब्द मी शब्द कधी चुकत नसतात, याला लफडं म्हणतात. मग ते त्याच्यामुळे मुली भरकटतात आणि भरकटवणारे कोण असतात? मुलं असतात. मग त्याच्यामुळे हा विचार करा की मुलींचा दोष नाही आहे. मुली जर पळून जातात तर त्यांचा दोष नाही आहे, उलट ते त्यांना सॅल्यूट मारलं पाहिजे, त्यांनी प्रामाणिकपणे ते असतात. फक्त केव्हा केव्हा मुली फसल्या जातात, कारण वात्रट मुलं असतात, वात्रट मुलं त्यांना भेटतात आणि ते चुकीचे कामं असतात, त्यांना अजून व्यसन असतं भरपूर, ते फसल्या जातात पोरी असं. मग फसलेल्या मुली मॅट्रोमनीकडे जात नाहीत आणि जरी गेल्या मॅट्रोमनीकडे तरी त्यांचे फोटो व्हायरल होतात चुकीच्या ठिकाणी. त्यामुळे मॅट्रोमनीचा काही फायदा नाही. मॅट्रोमनीमध्ये लग्न जुळणार नाही आहे. लग्न जुळतील तर फक्त तुमची एक जाहिरात महत्त्वाची आहे. जाहिरात द्या, कुठेही द्या, फक्त एवढंच की रिझल्ट जिथे येईल त्या ठिकाणी तुम्ही जाहिरात द्या. उदाहरणार्थ यूट्यूब बेस्ट आहे आणि यूट्यूबवर जाहिरात जर दिलात तर यूट्यूब लाखो रुपये घेणार, पण मी माझ्या व्हिडिओतून देतो आहे जाहिरात म्हटल्यानंतर कसं हे तुम्ही म्हणजे माझे जे व्हिडिओ आहेत मी स्वतः बोलतो ते 1000च घेतो आहे, यूट्यूबवरतीच देतो, पण मी स्वतः व्हिडिओ बनवतो आहे, मला ओळखतात लोकं, पण यूट्यूबला माझ्यापेक्षा जास्त यूट्यूबला ओळखतात. त्यांच्याजवळ जर दिलात जाहिरात तर त्याची लाखो रुपये फी होईल, किंवा इतर कुठल्याही सोशल मीडियावर दिलात तर त्यांची फी भरपूर होईल. कळलं ना? म्हणजे याचा अर्थ काय, इथे रिस्पॉन्स आहे, रिस्पॉन्स हा भेटणार तुम्हाला, कोणाला लवकर भेटणार, कोणाला उशिरा भेटणार, पण रिस्पॉन्स भेटणार 100%. कळलं ना? तर त्याच्यामुळे कसं ज्यांना पटतं आहे त्यांनी मॅसेज करा मला, कॉल करू नका, मी व्यस्त आहे, मला मॅसेज करा व्हॉट्सअपला, हा नंबर व्हॉट्सअपला आहे, त्याच्यामुळे मॅसेज करा आणि कमेंट करू शकता खालती. तुम्हाला जे काय म्हणजे चुकीचं वाटलं तर चुकीची कमेंट करा, बरोबर वाटलं तर बरोबर राईट म्हणून कमेंट करू शकता किंवा काय, समजलं ना? पण जास्त शक्यतो शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण त्याने सगळ्यांचं काम होणार, सगळ्यांचं लग्न जुळणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी एकटा संघर्ष करून फायदा नाही, तुम्हीसुद्धा चालू करा असं काहीतरी काम.
भारत खूप मोठा आहे. भारताची लोकसंख्या विचारात घ्या, भरपूर लोकं आहेत. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे काम केलात तर तुम्हाला सपोर्ट करणार लोकं. प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे, कारण फसवे तर सगळेच आहेत, टोटल सगळे. मी एकाचं नाव नाही घेऊ शकत, सगळेच फसवे आहेत. तर त्याच्यामुळे कसं आहे की प्रामाणिकपणे जर तुम्ही काम केलात तर तुम्हाला लोकं उचलून घेतील डोक्यावरती. मी बघा माझे व्हिडिओ बनवताना मी मध्ये मध्ये चिडलो आहे, भरपूर चिडतो मी केव्हा केव्हा. का चिडतो? कारण मी माझं कामात मला तुम्ही व्यत्यय आणता. मला दिवसाला प्रचंड फोन येतात, भयंकर फोन येतात आणि म्हणून मला त्रास होतो याचा. वायफळ फोन आहे ते, मला काहीच फायदा नाही याचा आणि त्याच्यामुळे मग मी भडकतो केव्हा केव्हा. समजलं ना? तर समजून घ्या मलासुद्धा आणि तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करा, शेअर करा. आणि जे कोण ढोंगी बाबा आहेत त्यांच्यापासून लांब राहा. धन्यवाद.